तर इथे सगळं अरेंज केलेलं आहे. फक्त कुकरमधला जो भात आहे ना, मसाले भात, तो दुसरा मी बॉलमध्ये काढून घेणार आहे. आता जस्ट इथे मी गार होण्यासाठी ठेवलेला आहे. आपले ढोकळे तर झालेले आहे कट. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे घरात हळदी कुंकू आणि घरातलं माझं सगळं आवरून झालं, फ्लोअर क्लीन करून झालेलं आहे, माझं आवरून झालं. आणि आज आहे शुक्रवार आणि शुभ दिवस आहे. त्यासोबत आज आहे वसंत पंचमी. तर भरपूर ज्या ओळखीच्या मैत्रिणी आहे, स्पेशली ज्या बेंगाली मैत्रिणी आहे माझ्या, तर त्यांच्याकडे आजच्या दिवशी ना सरस्वती पूजन असतं आणि स्पेशली ते करत असतात वसंत पंचमीच्या दिवशी. तर मग शुभ दिवस आहे, तर म्हटलं चला आजच्या दिवशीच ना हळदी कुंकू ठेवू. आणि परत मला लवकरच यांना स्वयंपाक करायला सुरुवात करायची आहे. काय काय बनवणार आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवणार. त्या अगोदर हा ब्लॅक कलरचा तुम्हाला मी कुर्ती दाखवते. जास्त घातलीच नाही आहे, तुम्हाला मागच्या वेळेस मी सांगितलं होतं. हे बघा, आवरून झालं ना. आता मला हळदीचं लेपन करायचं आहे आणि म्हटलं या सगळ्या जो गोष्टी आपण श्रद्धेने करत असतो आणि आपल्याला एक वेगळी पॉझिटिव्हिटी मिळावी म्हणून या गोष्टी मी फॉलो करत असते. तर चला आता मी या गोष्टी करून घेते. रांगोळीसुद्धा काढायची आहे मला. अगोदर मला असं वाटतं हे सगळं लेपन करून झाल्याच्यानंतर रांगोळीच काढून घेते, नंतर मग बाकीच्या गोष्टी करायला सुरुवात करते. मग काय होईल, स्वयंपाक करता करता परत रांगोळी काढायची, मग ते थोडंसं डिस्टर्ब असं होतं. त्यामुळे चला, बाहेर खूप जास्त थंडी आहे.
तर रांगोळी काढून झालेली आहे आणि इथे सुद्धा मी आता सध्या हे जे कॅन्डल्स वगैरे आहे ना इथे ठेवते आणि जेव्हा मला लावायचं असेल ना तर तेव्हा मी संध्याकाळच्या वेळेस माझ्या मैत्रिणी येण्याच्या अगोदर मी हे लावणार आहे. आता जस्ट मी ना हे सगळं असं डेकोरेशन वगैरे करून ठेवते. रांगोळी पण होऊन गेली माझी आणि एकदा किचनमध्ये मी बिझी झाले ना तर मग कंटिन्यू त्याच्यामध्येच असणार. पण जेवढं आता मला पटापट जे करता येतं ना ते करून घेते मी. आणि आता मला धूप पण फिरवायचं आहे घरात, ते जास्त आता इम्पॉर्टंट आहे. जेवणामध्ये मी आता काय बनवणार आहे तुम्हाला सांगते. पहिली गोष्ट तर मसाले भात. मसाले भात याच्यासाठी का आता आपण महाराष्ट्रीयन आहोत तर काय स्पेशल असेल तर मसाले भात बनवतोच. आणि हा जो मसाले भात आहे ना ऑथेंटिक वेने मी एकदम मसाले भात बनवणार आहे. त्यामध्ये सगळ्या भाज्या असणार आहे. कोणत्या कोणत्या भाज्या मी स्पेशली इंडियन स्टोअरला गेले आणि जे मसाले भातासाठी स्पेशली लागतं ना तर ते मी घेऊन आलेले आहे. त्यानंतर बनवणार आहे ढोकळा. कारण ढोकळा पण असं कसं पोटभरीचं असतं मसाले भात आणि ढोकळा. आणि ढोकळा पण म्हटलं काही खूप दिवस झाला बनवला पण नव्हता, तर मग हे तीन पॅकेट्स मी घेऊन आलेले आहे ढोकळ्याचे. त्याच्यासोबत असणार आहे ढोकळ्यासोबत खाय बनवणार आहे मी हिरवी चटणी. आणि गोडमध्ये मी विचार करत होते काय बनवायचं काय बनवायचं, नंतर मी विचार केला चला आज ना यावेळेस ना मसाला दूध बनवूया आपण. आणि तीन वर्षापूर्वी तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल दोन हजार तेवीसचा जर व्हिडिओ बघितला ना तर बावीस दोन हजार बावीसचा किंवा दोन हजार तेवीसचा व्हिडिओ बघितला ना तर त्याच्यामध्ये तेव्हा मी ना मसाले दूध बनवलं होतं. त्याच्यासाठी हे का आता इथे मी का बरं बनवण्याचा विचार करते, कारण की इथे आता खूप जास्त थंडी आहे, तुम्हाला माहिती आहे. तर थंडीमध्ये असं आहे ना गोड आणि छान असं गरम गरम प्यायला मिळालं तर खरंच खूप मस्त वाटतं. म्हणून मग मी असं काही दुसरं असं शिरा वगैरे असं खीर बनवण्यापेक्षा मसाला दूध बनवणार आहे. आणि म्हणून मग मी काय केलं होतं, जास्तीचंच एक्स्ट्राचं मी ते ड्रायफ्रुट्स पावडर बनवून ठेवली होती कालच्या व्हिडिओमध्ये, कारण की बरं पडतं आत्ता कुठं परत मग ड्रायफ्रुट्स ते भाजायचे आणि ते ग्राइंड करायचे, म्हणून मग ते काल करून ठेवलं होतं आणि घरासाठी पण यूज होईल या हिशोबाने मी ते करून ठेवलं होतं. आणि आता काय काय परत एकदा सांगते, मसाले भात, ढोकळा, ढोकळ्यासोबत असणार आहे चटणी आणि त्याच्यानंतर असणार आहे सलाद आणि मसाला दूध. तर हे पदार्थ मी बनवणार आहे. आणि चला मी काय करते, आता मला जी साडी नेसायची आहे ना तर अगोदर ती काढून ठेवते, काय कसं कुठं व्यवस्थित आहे ते एका साईडला काढून ठेवते, मग त्याच्यावरची जी ज्वेलरी वगैरे घालायची ती पण काढून ठेवते आणि त्याच्यानंतर परत किचनमध्ये येते स्वयंपाक करण्यासाठी. तर तुम्हाला मी दाखवलं नव्हतं का मी वानमध्ये काय आणलेलं आहे, तर आता दाखवून देते. आपण बायका हळदी कुंकूला असं वाण बघत असतो का उपयोगी पडलं पाहिजे, काहीतरी यूज झालं पाहिजे आणि एक आठवण म्हणून राहिलं पाहिजे. तर मी पण हे नेहमी प्रयत्न करत असते. पण इथे तुम्हाला माहिती आहे ऑप्शन्स खूप कमी असतात, पण असे वेगवेगळे ना वस्तू आल्या ना तर मला असं वाटतं नाही नाही आता ही वस्तू घेतली पाहिजे आणि सर्वांना ती वस्तू दिली पाहिजे. तर हा सुंदर असा लाकडी ट्रे आहे, तुम्ही बघू शकता, आणि डिझाईन पण छान आहे. आणि आपल्याला दोन जणांना सर्व करायचं असेल चहा किंवा ब्रेकफास्ट तर त्याच्यासाठी ना हे खूप छान आहे. इव्हन ना डेकोरेशनसाठी ही अशी ट्रे ठेवू शकतो, यावर ना असा छोटासा पॉट वगैरे ठेवू शकतो. तर वेगवेगळे कलर्स आहे बघा, हे ग्रीन कलरचं आहे इथे, त्यानंतर हे बघा हे पिंक कलरची डिझाईन आहे यामध्ये, यामध्ये ही एक वेगळी डिझाईन आहे हे बघा. त्याच्यानंतर अगेन ही डिझाईन, ही डिझाईन, अशा एकसारख्या तर नाही मिळाल्या पण एकसारख्या डिझाईनच्या फक्त कलर वेगळे आहे आणि थोडीशी ना डिझाईन वेगळी आहे. पण मला हे प्रचंड आवडलं होतं तर म्हटलं युजफुल आहे आणि सर्वांना आवडणार सुद्धा. आणि हे वाण ठेवण्यासाठी हे या पेपर बॅग्स मी आणलेले आहे. आणि इथे छोटे ना पाउच पण आहे. तर हे जे पाउचेस आहे ना यामध्ये मी काय करणार, थोडेसे तांदूळ टाकणार, हळदी कुंकू आणि हे छोटं खोबऱ्याचा जो तुकडा आहे ना यामध्ये टाकणार आहे. आपण ओटी भरण्यासारखं करतो ना अगदी तसंच, पण हे पाउचमध्ये दिल्यामुळे काय होतं दिसायला पण चांगलं दिसतं आणि आपण ओटीमध्ये ते तांदूळ वगैरे देतो ना तर ते सांडत सुद्धा नाही. तर हे छोटे छोटे पाउचेस मी घेऊन आलेले आहे, हे बघा. हम्म. आणि पिंक कलरचंच मिळालं. आता हे मी काय करणार आहे, अगोदर जे हे आहे ना हे सगळं कट करून घेते आणि पटापट हे भरून ठेवून देते. म्हणजे हे मी अगोदर सगळं करून घेते स्वयंपाक करण्या अगोदर, मग कसं एकदा सगळं असं तयारीचं झालं ना मग फोकस करता येतो बनवायला. चला आणि हे कसं सगळेजण का हातात काय पिशवी वगैरे आणत नाही, मग कसं हे वाण असलं का मग असंच घेऊन घरी जाऊ शकता. हे वाण यामध्ये. आणि त्यानंतर मी काय करणार, एक फळ पण त्यामध्ये ऍड करणार आहे, बनाना. आणि बनाना त्याच्यासाठीच मी जास्त घेऊन आले होते. बनाना पण यामध्ये ऍड करणार. आणि हे ओटीचं असं, तर हे चांगलं वाटतं ना असं एखादं फळ तर आपण जेव्हा देतो तर एखादं फळ तर पाहिजेलच त्यामध्ये. आणि हे एका भरून ठेवलं का त्यानंतर काय होईल मग हे ओटीचं सगळं मग त्याच्यामध्ये टाकता येईल. आता वाण तर त्या बॅगमध्ये ठेवून दिले. आता हे छोट्या छोट्या पाऊचमध्ये मी काय करते, थोडेसे तांदूळ, खोबरं आणि हळदी कुंकू असं पाऊचमध्ये म्हणजे बनवून प्रत्येक याच्यामध्ये टाकते. आता मी झालं एक काम माझं. माझ्याकडे आता ढोकळा नाही, सॉरी माझ्याकडे ढोकळा प्लेट नाहीये, तर इडलीचं जे पात्र आहे त्यामध्येच आता मी इडलीसारखे हे ढोकळे बनवून घेणार आणि त्यानंतर मग त्याचा स्क्वेअरमध्ये कट करून आपण जसं फोडणीचं वरती करतो तसंच करणार. आणि नेहमी मी भारतात जायचे ना, नेहमी मी विचार करायचे इडलीचं ते प्लेट घेऊन येऊ घेऊन येऊ, पण काय होतं ढोकळा जास्त बनवणं होत नाही, मग असं पाहिजेच असं काही लगेच एवढं हाल झालं नाही. पण मग आता पॉसिबल झालं तर नक्की घेऊन येईन. आता मी काय करते, अगोदर इडली पात्रामध्ये इडलीचं करून घेते आणि हे जे दोन नॉर्मल आपले वरण भाताचं जे असतात ना डबे त्यामध्ये करून घेते. अगोदर मी ढोकळा करून घेणार आणि नंतर मग मी मसाले भात करून घेणार. त्यानंतर मग भरपूर आता व्हेजिटेबल्स वगैरे कट करून घ्यायचे आहे.
एका ताटात मी ना सगळ्या भाज्या काढून ठेवल्या. आपला मसाले भात बनवायचा आहे. तर इथे आहे हिरवे मटार, हे बघा, आणि इथे आहे आपली फरसबी, तोंडली. तोंडली म्हटलं आपल्या मसाल्या भातामध्ये तोंडली असते. गाजर, बटाटे आणि हिरवे मटार. यामध्ये मग कांदा, टोमॅटो, परत मग लसूण आल्याची पेस्ट. आणि तुम्हाला मी हे मसाले भात जेव्हा मी बनवते ना तर त्याच्यामध्ये ना एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगते, जेणेकरून गरम मसाले जे आहे ना ते वाया जाणार नाही. आणि हा जो मसाले भात आहे ना तो पण खूप छान आणि फ्लेवरफुल होतो. आणि या मसाले भातासाठी ना मी सोना मसुरी यूज करणार आहे. त्याचं कारण हे का आपला जो मसाला भात आपण खातो तर तो कसा असा जिरा राईस, जिरा असतो ना तांदूळ तो असतो, किंवा मसुरी असतो, किंवा एक हजार आठ असे तांदळाचे प्रकार आहे तर ते असतात. तर म्हणून मग इथे एवढे प्रकार नाही मिळत, पण सोना मसुरी मी घेऊन आले स्पेशली मसाले भात करण्यासाठी. तर चला अगोदर हे जे आहे ना व्हेजिटेबल्स ते सगळे कट करून घेते मी. साईड बाय साईड इडली पात्रामध्ये मी ढोकळ्याचा सुद्धा करून घेतलेला आहे. तर इथे सर्व भाज्या मी कट करून घेते. गाजर आता कट करते, त्यानंतर मटर, बटाटा आहे ना मी आता कट नाही करणार, तुम्हाला माहिती आहे काळा पडतो बटाटा. आणि या भाज्या ना स्वच्छ धुवून घेणार मी. ढोकळा झालेला आहे, गार करून घेतला. आणि आता हे इडली सारखं काढून घेते. नंतर स्क्वेअरमध्ये आपण जसं कट करतो तसं कट करू.
तिथे ठेवते.
तू ठेवते का?
हा.
हे.
असं असं.
आणि हे कसं करून ठेवलं ना नंतर मग याच्यावरचे जे आपले फोडणे असते ना ते नंतर केले तरी चालेल. थोडंसं साखरेचं पाणी आणि ते सगळं फोडणे.
स्पंजी आहे मम्मा.
एकदम स्पॉन्जी आहे ना.
हे बघ.
ढोकळ्याचं सर्व झालेलं आहे, फक्त त्यावर तडका द्यायचा बाकी आहे, तो नंतर देईन मी. मसाले भात पण करून झालेले आहे. दोन कुकरमध्ये मसाला भात लावला होता मी. आणि आता मसाले दूध बनवते. भांडं स्वच्छ करून घेतलं मी. आणि तुम्हाला माहिती आहे का हे सगळं करायला तीन तास लागले मला. आत अरे सॉरी. आणि आता एवढं सगळं आवरायचं, तडका द्यायचा, सगळं करता करता मला आहे ना साडेचार तरी होतील. त्यानंतर मग अर्धा एक तास आहे ना मी थोडासा आराम करणार. आणि त्यानंतर आता सहाचा टाइम दिलेला आहे, कोणी ॲक्युरेट सहाला येणार, कोणी साडेसहाला येणार, पण मी अर्धा तास अगोदर सगळी रेडी वगैरे होऊन जाणार मी. आणि मसाला दूध बनवायचं कसं, ते दूध आहे ना थोडंसं असं उकळवलं ना असं घट्ट छान वाटतं. मसाला दूध होत आहे इथे. आणि दूध जेव्हा गरम होतं तर तेव्हा परत मी केसर टाकलं, साखर, परत थोडी वेलची पावडर, आणि काल बनवलं होते ना मी पावडर ड्रायफ्रूटची, तर ती ॲड केलेली आहे बघा.
आणि हे आता आपल्याला छान उकळू द्यायचं आहे. थोडंसं असं घट्ट झालं ना मग आपलं हे जे मसाले दूध आहे ते रेडी होऊन जाणार. आता ढोक्यावरचे ढोक्या ढोक्यावरचा जो तडका आहे ना तो आता मी बनवून घेते आणि मग छान सिल्वर पेपरने मी त्याला कव्हर करून घेते. आणि बाकीचं जे आहे मी काय काय बनवलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर बघा किचनचं लगेचच मी आता क्लीन थोडंफार केलं आणि तडक्या वगैरे तडक्याचं वगैरे झालं ना मग लगेच मग स्प्रे मारून सगळं क्लीन करून घेईल आणि मग पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास थोडासा आराम करणार. तर इथे सगळं अरेंज केलेलं आहे. फक्त कुकरमधला जो भात आहे ना मसाले भात तो दुसरा मी बॉलमध्ये काढून घेणार आहे. आता जस्ट इथे मी गार होण्यासाठी ठेवलेला आहे. आपले ढोकळे तर झालेले आहे, कट करून पण ठेवले होते आणि आता त्यावर मी तडका देणार आहे. तडक्याचं पण बनवून झालेलं आहे. थोडीशी साखर आणि जसं आपल्याला माहिती आहे थोडं हलकंसं गोड, खूप जास्त गोड पण नाही आवडत मला. आणि मिरच्या कमी टाकलेल्या आहे, लहान मुलं पण खातील ना, त्यामुळे छान सुगंध येतोय ना.
हो.
आणि मी ज्या पण गोष्टी करते तर खरंच मनापासून करत असते, श्रद्धेने करत असते. आणि हे वेगवेगळे पदार्थ मी याच्यासाठीच बनवते का हे जे पदार्थ कोणी पण खाणार ना तसं मन तृप्त झालं पाहिजे, म्हणून मग मी हे सगळं करत असते. मला आवडतं या सगळ्या गोष्टी करायला. आणि यावर आहे आता कोथिंबीर. इथे आपलं ढोका पण रेडी आहे आणि ढोक्यासोबत आपली जी चिंचेची चटणी आहे ना ती पण इथे रेडी आहे बघा. तिखट नाही बनवली चटणी, कारण की मग हा ढोका पण आहे ना तडका दिल्यावर आम्ही टेस्ट केलं तर मिरची आहे तिखट, म्हणून मग जा कोणी जास्त खाणार पण नाही, म्हणून मग मी हे ठेवलं. आणि इथे आपलं मसाला दूध पण तयार झालेला आहे. इतका मस्त कलर आलेला आहे ना त्याला. हे तयार आहे, इथे साईडला काढून ठेवते मी. चला लगेचच तुम्हाला आता मी मसाले भात दाखवते. छान असा हा आपला मसाले भात झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता असं एकदम मोकळा झालेला आहे भात. भरपूर भाज्या टाकलेल्या आहे मी त्यामध्ये. कमी नको पडायला.
आणि फक्त आता हे बघा, इथे ना मी ग्लासेस ठेवून दिले, प्लेट्स आहे, हे बॉल्स आहे इथे, आणि मी आता इथे दूध ठेवते माझं. तर अशा पद्धतीने मी हळदी कुंकवासाठी पदार्थ बनवलेले आहे. आणि हा मेन्यू तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.